नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बुक किपिंग अँड अकाउंटन्सी म्हणजेच Account या विषयाच्या बोर्ड परीक्षेचं Time_management कशा पद्धतीने करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, वाणिज्य, संघटना आणि व्यवस्थापन, चिटणीसांची कार्यपद्धती या विषयांच्या संदर्भातले Time_management already upload केलेले आहेत. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सगळं Time_management पाहून घेऊ शकताय, सगळं Time_management लिहून घेऊ शकताय. मित्रांनो, Time_management हा अतिशय महत्त्वाचा पार्ट असतो. तो जर आपल्याला व्यवस्थित समजला तर तुमची संपूर्ण 3 तासाची प्रश्नपत्रिका वेळेवरती कंप्लीट होते. अक्षर तुमचं बोर्ड परीक्षेतलं अतिशय मॅटर, त्याचा मार्कांवरती परिणाम होत असतो, म्हणून ते मॅटर करतं प्रत्येक वेळेस. सो तुम्हाला त्या Time_managementचा विचार करणं फार गरजेचा भाग आहे. 3 तास सतत पेपर लिहायचा असल्याने आपल्याला वेळेचं नियोजन फार गरजेचं आहे अक्षर व्यवस्थित येण्यासाठी. नाहीतर सुरुवातीला अक्षर खूप चांगलं येतं, नंतर नंतर 3 तास लिहित लिहित अक्षर खराब व्हायला सुरुवात होते, वेळ कमी राहतो, मग घाई करावी लागते, फास्टमध्ये लिखाण करावं लागतं आणि त्यामुळे आणखी तुमचा पेपर विचित्र दिसायला सुरुवात होते. त्यासाठी मित्रांनो, पहिलं काम तुम्हाला करायचं की Time_managementचा एक महत्त्वाचा भाग तुम्ही समजून घ्यायचा आहे. तर हे कशा पद्धतीने Time_management करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा आवडला की आपल्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा आपण एखादा व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. परीक्षेचा काळ सुरू होतोय, वेळ फार कमी आहे, तर या वेळेमध्ये तुम्हाला जेवढ्या लवकर व्हिडिओ पाहायला मिळतील तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला, कशा पद्धतीने Time_management करायचं आहे. सुरुवातीला विचारात घेऊया क्वेश्चन नंबर, त्यानंतर क्वेश्चन्स कोणते आहेत ते विचारात घेणार आहोत, मार्क्स किती आहे त्या क्वेश्चनसाठी, नंबर ऑफ क्वेश्चन किती आहेत, टाईम किती लागेल आपल्याला त्याला द्यायला, आणि वॉच टाईम हा आपण नवीन सुरू केलेला पार्ट आहे याच्यामध्ये, की जो घड्याळातलं टायमिंग तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे, घड्याळात किती वाजल्यावरती कोणता प्रश्न सुरू होतो, त्यामुळं समजायला आणखी सोपं जाऊ शकतं. क्वेश्चन नंबर 1, याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन्स आहेत, वेगवेगळ्या टाईपचे क्वेश्चन आहेत, तुम्हाला कुठला येईल तो सोडवावा लागेल.
याचे 5 क्वेश्चन दिले जातील. नंबर ऑफ क्वेश्चनही 5च सॉल्व करायचे आहेत, 5 दिलेत 5 सोडवायचे आहेत. सो आपण याच्यासाठी एक 6 मिनिट वेळ ह्या प्रश्नासाठी देणार आहोत. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह सेकंड बी क्वेश्चन असेल, त्याच्यातही 5 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. सॉल्व करायचेही आपल्याला 5च्या 5 संपूर्ण आहेत. ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी जे क्वेश्चन असतात त्याला ऑर क्वेश्चन नसतात, त्यामुळे कंपल्सरी ते प्रश्न सगळे सोडवायचेच आहेत. याही प्रश्नासाठी 6 मिनिटाचा वेळ आपण देतोय. त्यानंतर पुन्हा तिसरा सी ऑब्जेक्टिव्हचा क्वेश्चन, याच्यातही 5 क्वेश्चन असणार आहेत, सोडवायचे आपल्याला पूर्ण 5 आहेत. वेळ आपण देतो याला 6 मिनिटाचा. त्यानंतर चौथा ऑब्जेक्टिव्हचा क्वेश्चन, याच्यात देखील आपल्याला 5 प्रश्न देतात, 5 सॉल्व करायचे आहेत. या प्रश्नालाही 6 मिनिट वेळ देऊयात. तर विचार करा, 4 उपप्रश्न आहेत, प्रत्येकाला आपण 6 मिनिटाचा वेळ दिला आहे, तर 6 चौक 24 मिनिट तुम्हाला लागणार आहेत हा प्रश्न सॉल्व करायला. ह्याचा अर्थ 3 वाजता तुमचा हा पेपर सुरू होतोय बुक किपिंग अँड अकाउंटिंगचा, दुपारी सेकंड सत्रामध्ये हा पेपर आहे. मग 3 वाजता तुम्ही हा पेपर लिहायला सुरुवात करणार आहात, तर 3 वाजून 24 मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा पूर्ण होईल. आणि 3 वाजून 24 मिनिटं जेव्हा घड्याळात होतील तेव्हा तुम्ही क्वेश्चन नंबर दुसरा सॉल्व करायला घ्यायचा आहे, क्वेश्चन सेकंड. क्वेश्चन सेकंडमध्ये पहिला जो प्रश्न आहे तो ॲडमिशन ऑफ पार्टनरच्या संदर्भातला आहे, त्याच्यावरचं प्रॉब्लेम विचारला जातो. आणि सेकंड त्याला ऑर क्वेश्चन 2मध्येच रिटायरमेंट ऑफ पार्टनरचा प्रश्न असतो. दोघांपैकी एकच सॉल्व करायचा आहे. या प्रश्नासाठी 10 मार्क आहे. नंबर ऑफ क्वेश्चन या ठिकाणी एकच सॉल्व करायचा आपल्याला, ॲडमिशनचा करा किंवा रिटायरमेंटचा करा. मग वेळ किती द्यायचा हा प्रॉब्लेम सॉल्व करायला? मित्रांनो याच्यासाठी वेळ द्या 25 मिनिट. म्हणजे 3 वाजून 24 मिनिटांनी हा प्रश्न सॉल्व करायला घेतला तुम्ही तर 3 वाजून 49 मिनिटापर्यंत हा प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न 3 वाजून 49 मिनिटांनी तुम्ही सॉल्व करायला घेणार आहेत क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 आहे डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप किंवा त्याला ऑर प्रश्न आहे बिल ऑफ एक्सचेंजचा. मग दोघांपैकी तुम्ही कोणता प्रश्न सोडवणार आहात तो प्रश्न सॉल्व करायला घ्यायचा आहे. प्रत्येकाला मार्क 10 आहे. इथं क्वेश्चन किती सॉल्व करायचे आहेत आपल्याला? क्वेश्चन आहे एक फक्त सॉल्व करायचा, डिझॉल्युशन करा किंवा बिल ऑफ एक्सचेंज करा. यासाठी 25 मिनिटाचा वेळ द्या, 25 मिनिटं लागणार आहेत. म्हणून 3 वाजून 49 मिनिटांनी हा प्रश्न सॉल्व करायला घेतला तर 4 वाजून 14 मिनिटापर्यंत तुमचा हा प्रश्न पूर्ण होईल. आणि 4 वाजून 14 मिनिटं जेव्हा घड्याळात होतात तेव्हा क्वेश्चन नंबर 4 तुम्ही सोडवायला घ्यायची.
4मध्ये इश्यू ऑफ शेअर्स किंवा त्याला ऑर कॉम्प्युटर इन अकाउंटिंग हा थेअरीचा पार्ट आहे, एक प्रॅक्टिकल अँड थेअरी आहे. मग तुम्हाला प्रॉब्लेम जर अवघड वाटत असेल इश्यू ऑफ शेअरिंगचा, तर तुम्ही कॉम्प्युटर ऑफ इन अकाउंटिंगचा जो प्रश्न आहे लेखी स्वरूपातला तो सॉल्व करायला घेऊ शकता. इथं मार्क जर विचारात घेतले तर 8 मार्काचा क्वेश्चन आहे. सॉल्व किती करायचा? एकच करायचा, दोघांपैकी कुठला तरी एक. म्हणून या प्रश्नाला आपण वेळ देणार आहोत 20 मिनिटाचा. म्हणजे आता 4 वाजून 14 मिनिटांनी हा प्रश्न तुम्ही सॉल्व करायला घेतला तर 4 वाजून 34 मिनिटापर्यंत तो पूर्ण झालेला असला पाहिजे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 5. यामध्ये डेट ऑफ पार्टनर किंवा त्याला or analysis of financial statement या दोघांपैकी एक प्रश्न सॉल्व करायचा आहे. मार्क याच्यासाठी 8 मार्क आहे. सो नंबर ऑफ क्वेश्चन इथं पण एकच आहे, दोघांपैकी एक तुम्ही सॉल्व करणार आहात. टाईम किती द्यायचा आहे याला? 20 मिनिटाचा वेळ देऊया. म्हणजे आता 4 वाजून 34 मिनिटांनी हा प्रश्न सॉल्व करायला घेतला तर 4 वाजून 54 मिनिटापर्यंत तुमचा पूर्ण होईल. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 आहे not for profit कन्सर्नच्या संदर्भातला. याला मार्क आहेत 12. नंबर ऑफ क्वेश्चन एकच सॉल्व करायचा आहे, जो दिला असेल तो not for profit कन्सर्नचा. वेळ किती देणार आहात? वेळ द्यावा लागेल आपल्याला 35 मिनिट. म्हणून 4 वाजून 54 मिनिटांनी हा प्रश्न सॉल्व करायला सुरुवात केला तर 5 वाजून 29 मिनिटापर्यंत तुम्ही हा प्रश्न सॉल्व करायचा. यानंतर आहे क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन आहे पार्टनरशिप फायनल Account. फायनल अकाउंटचा जो प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम 12 मार्कसाठी आहे. म्हणून या प्रश्नामध्ये फक्त एकच प्रश्न सॉल्व करायचा असतो. एका प्रश्नासाठी आपण वेळ देणार आहोत 35 मिनिटाचा. सेम आधीचा प्रश्न 12 मार्काला होता, त्याला 35 मिनिटं, ह्याही प्रश्नाला 12 मार्क आहेत, 35 मिनिटाचा वेळ देऊया. म्हणून 5 वाजून 29 मिनिटांनी हा प्रश्न सॉल्व करायला घेतला तर तो 6 वाजून 4 मिनिटापर्यंत पूर्ण होईल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेच असेल की यावर्षी प्रत्येक विषयाला पेपर संपायच्या वेळेस 10 मिनिट एक्स्ट्राचा वेळ दिलेला आहे. त्यामुळं 6 वाजता पेपर संपणार नाही, 6 वाजून 10 मिनिटांनी संपणार आहे. पण आपण जे नियोजन केले त्याच्याप्रमाणे 6 वाजून 4 मिनिटापर्यंत तुम्ही हे प्रॉब्लेम सगळे सॉल्व करू शकता व्यवस्थित Time_management करून.
मग आता विचार जर केला आपण टोटल किती झालेत तर एकूण आपल्याला माहिती आहे की 80 मार्काचा पेपर आहे आणि सगळ्या मिनिटांची बेरीज केली तर ते 184 होते आणि टोटल जे मिनिट आहेत आपल्याकडं ते 190 आहेत. त्याच्यापैकी 184 मिनिट आपल्याला टाईम मॅनेजमेंटमध्ये बसवले. अजून आपल्याकडं 6 मिनिट बॅलन्समध्ये आहे. या 6 मिनिटात तुम्हाला रेषा मारणे, सप्लिमेंट जोडणे, सुरुवातीचा पेपर जो आहे त्याच्यावरती सर्व माहिती व्यवस्थित भरणे यासाठी ते वापरावे लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काम केलं तर हा पेपर देखील तुमचा वेळेवरती पूर्ण होईल, सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील आणि व्यवस्थित प्रत्येकाला वेळ मिळाल्यामुळे तो सोडवायलाही तुम्हाला वेळ मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे होतं Account विषयाच्या संदर्भातलं Time_management. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.